नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर जणांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्हसुद्धा झालेले आहेत आणि जे त्याचा जो निधी मित्रांनो तो dbt मार्फत अकाउंटमध्ये येत असतो. तर खूप जणांनी अशी कमेंट केली होती की आम्ही आमचे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक करून आले आहेत तरीसुद्धा आमचे पैसे हे मिळालेले नाही आहे. किंवा मित्रांनो, तुम्ही एखाद्या शासकीय योजनेचा लाभ घेत असाल आणि तुमचे जे अकाउंट आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे की ते dbt link करा. तर dbt link काय असतं आणि मित्रांनो ते dbt link तुमचं अकाउंट आहे की नाही आणि ते तुम्ही कशाप्रकारे dbt करू शकतात या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजू लोकांपर्यंत आपला व्हिडिओ हा शेअर करा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला गुगल ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्चचं ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये मित्रांनो एन पी सी I हे नाव टाईप करून घ्यायचं आहे. हे टाईप करून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. ज्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर जे पेज आहे ते ऑफिशियल पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर प्रकारचे ऑप्शन दिसतील, register a complaint, U P I, get in touch. तर मित्रांनो खाली चेक आधार बँक स्टेटससुद्धा यामध्ये दिलेलं आहे. तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का हे सुद्धा तुम्ही खाली चेक करू शकतात. पण मित्रांनो आपल्याला dbt चेक करायचं आहे, तर डी बी टीची संपूर्ण माहिती मित्रांनो ती एन पी सी आयच्या वेबसाईटवरती असते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पहिल्या लिंकवरतीही क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोडा वाट बघायचा आहे. तर मित्रांनो आपल्यासमोर ही वेबसाईट ओपन झालेली आहे आणि यामध्ये मित्रांनो भरपूर प्रकारचे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतात आणि मित्रांनो यामध्ये काही सुविधासुद्धा यामध्ये यांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो आपण आता एक एक डिटेल्स यामध्ये संपूर्ण बघणार आहोत. मित्रांनो यामध्ये product, consumer, media, transaction, fitness, developer, business असं भरपूर प्रकारचे ऑप्शन आहेत. तर मित्रांनो आपल्याला कॉन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, कारण मित्रांनो आपली संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. यामध्ये यू पी आयची कंप्लेंटसुद्धा तुम्ही नोंदवू शकता, ए टी एम लोकेटरसुद्धा यामध्ये आहे. मित्रांनो शेवटचं ऑप्शन आहे भारत aadhar seeding enabler, म्हणजे मित्रांनो आपलं जे aadhar seeding आहे ते इनेबल आहे किंवा नाही यामध्ये ते समजणार आपल्याला आहे. यामुळे आपण या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये रिक्वेस्ट फॉर aadhar seeding, म्हणजे मित्रांनो तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर या वेबसाईटमार्फत तुम्ही ते बँकेला लिंक करू शकता. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला ते लिंक करायचं आहे की डिसलिंक करायचं आहे ते तुम्हाला सिलेक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे मित्रांनो सीडिंग किंवा डिसीडिंग. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल सिलेक्ट बँकचं, जे बँके तुमचं असेल ते बँके तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, नंतर कन्फर्म म्हणायचं आहे आणि टिक करायचं आहे. यानुसार मित्रांनो तुमचा जो कॅप्चा आणि प्रोसीड करून तुम्ही तुमचं जे अकाउंट आहे ते बँकेला लिंक करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आधार कार्ड बँकेला dbt आहे का ते चेक करायचं आहे. म्हणून मित्रांनो इकडे कोपऱ्यामध्ये एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो गेट आधार मॅप स्टेटस हे नाव तुम्हाला दिसेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. जो आधार नंबर तुमचा असेल तो व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर तो कॅप्चा तुम्हाला भरायचा आहे. चला मित्रांनो आपण आता आपला आधार नंबर हा टाकून घेऊया.
मित्रांनो, तुम्हाला आधार नंबर हा व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चासुद्धा तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. मित्रांनो, माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला चेक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची जी माहिती आहे तो तुम्हाला तो दाखवणार आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी सेंड केला जाईल, जो तुमचा आधार कार्डला रजिस्टर असेल त्यावरती एक ओ टी पी सेंड केलेला आहे, तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तुमचा जर मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक नसेल तर तुम्हाला ओ टी पी हा येणार नाही, त्यासाठी तुमचा आधार नंबर हा मोबाईलला लिंक असणे आवश्यक आहे. यामध्ये ओ टी पी टाकून झाल्यानंतर मित्रांनो सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही हे स्टेटस बघू शकता, यामध्ये आपला आधार नंबर सर्वप्रथम इथे दिलेला आहे. त्यानंतर enable for D B T म्हणजे जे आपलं आधार कार्ड आहे ते dbt झालेलं आहे. तर मित्रांनो, कुठलीही शासकीय योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, याचे जे dbt link असतं त्यावरतीच तुमचे पैसे येत असतात आणि यासाठी तुमचं ते इनेबल असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमचं जर आधार कार्ड न इनेबल नसेल तर इथे एक ऑप्शन येतं, Aadhaar is not enable for D B T, असं ऑप्शन जर येत असेल मित्रांनो तुमच्या ह्याच्यात तर तुम्हाला ते dbt करणे आवश्यक आहे, तरच मित्रांनो तुमचे जे पैसे ते पडणार आहेत, नाहीतर तुमचे पैसे पडणार नाही. त्यासाठी मित्रांनो ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे किंवा तुम्ही जर बँकेमध्ये ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल त्या बँकेत जायचं आहे आणि त्यांना मला सांगायचं आहे की आम्हाला हे dbt करायचं आहे, तर ते तुम्हाला dbt करून देणार आहेत.